दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जवळा बाजार येथे एकवीसशे कोटी रुपये कामाचा भूमिपूजन सोहळा वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडला. या भूमिपूजन कामाची रूपरेषा जवळा बाजार ते पुरजळ नहात व दगडगाव ते वसमत पूल मोऱ्यासह दुरुस्ती करणे याबाबत हा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपालजी लक्ष्मण नारायण अग्रवाल हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे हे होते. या कार्यक्रमाला गावकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. हा भूमिपूजन सोहळा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. समृद्धी मराठी न्यूजसाठी जवळा बाजारवरून सुमित मस्के.
जवळपास अंदाजे एकवीस कोटी रुपयाचा हा रस्ता, अठरा किलोमीटर लांबीला तीन पॉईंट पंच्याहत्तर रुंदीचं डांबरी डांबरीकरण असेल, पुरजळ शिरला गावाजवळ सीसी रस्ता असेल, त्यानंतर आठ नळकांडी पुलाच्या बांधकामाचा आता लवकरच सुरुवात होणार आहे. आणि त्या कामासाठी आपण सगळेजण मागच्या तीन वर्षापासून सातत्यानं आपल्या जवळा बाजारमधील सगळेच व्यापारी असतील, या विभागामध्ये येणारे जवळपास वसमतपासून ते सगळे शेतकरी असतील, यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा रस्ता होता. आणि त्याच्या बाबतीमध्ये मागच्या चार वर्ष तीन वर्षापासून आपण सातत्यानं पाठपुरावा करत होतो. या रस्त्याचं काम जवळपास चार किलोमीटर, या अगोदर आपण साडेचार किलोमीटर आपण वसमतच्या बाजूनं केलेलं आहे आणि यावेळेस आता सात किलोमीटरचं बा काम अजूनही पूर्ण शिल्लक राहिलेलं आहे. जवळपास अठरा किलोमीटर या रस्त्याचं काम आता होणार आहे आणि त्याची एकवीस कोटी रुपयाची निविदा आता झालेली आहे आणि लवकर वर्क ऑर्डर होऊन आता या कामाचं लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. अत्यंत महत्त्वाचा रस्ता, सातत्यानं सगळ्या शेतकऱ्यांना इथून सगळं आपलं खत बी बियाणं, कारण जवळपास ऐंशी गावाला जोडणारा आपला हा जवळा बाजार भाग आहे. इथलं बाजारपेठ आपण बघत असाल तर इथली रविवारची बाजारपेठ माझ्या मते मंगळवार रविवारी आपलं मराठवाड्यातलं एक नंबरचं मार्केट म्हणून आपण भुसारचं इथं उमेश भाऊ ओळखीतो. पण या विभागाला येण्यासाठी जे काही महत्त्वाचे रस्ते आहेत त्यामध्ये वसमतपासून जवळा बाजारचा रस्ता असेल आणि आपण जर जवळा बाजारून नालेगावला जर पूल केला तर त्या बाजूच्या जवळपास वीस ते पंचवीस गाव आपल्या इथं जोडणार आहेत आणि या अधिवेशनामध्ये आपण त्याला मान्यता आणण्याचा प्रयत्न करणार आहे. जर नालेगावचा पूल झाला तर तिकडले चाळीस गावं या भागा या जवळा बाजार मार्केटशी जोडल्या जाणार आहेत. त्या माध्यमातून इथले व्यापारी असतील, शेतकरी असतील, इथला व्यापार वाढल्यानंतर निश्चित शेतकऱ्यांची सुद्धा त्या माध्यमातून प्रगती होणार आहे. त्यामुळं जवळा बाजार एक मोठं गाव आणि विकासापासून थोडीफार तरी तिथं या विकासाला चालना भेटण्यासाठी हा नालेगावचा पूल सुद्धा अत्यंत महत्त्वाचा त्या बाबतीमध्ये राहणार आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये आपण प्रयत्न करून जवळा बाजार नालेगावचा पूल असेल, जवळा बाजारला मागच्या काळामध्ये इथल्या विभागातील शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी पाच एम व्ही एचा आपण ट्रान्सफॉर्मर आणला, पण हा ट्रान्सफॉर्मर सुद्धा आता आलमसाहेब कमी पडत आहे. त्यामुळे एकशे बत्तीस केव्हीचं काम आपण टाकळ खोप्याला सुरुवात झालेली आहे, ते सुद्धा काम एखाद्या वर्षाच्या मध्येच झाल्यानंतर या विभागातील लाईनचा प्रश्न सातत्यानं आपण मिटविण्यासाठी प्रयत्न करत होतो, तो सुद्धा त्या बाबतीमध्ये आपल्याला करावा लागणार आहे. मी जवळा बाजार येथील स्थानिक लोकांना एक विनंती करतोय की आपल्या इथून किमान लोक चाळीस ते पंचेचाळीस गावाला जातात, पण हे करण्यासाठी आपल्याला बसस्थानकाची खूप आवश्यकता आहे. आपल्या इथं दोन्ही बाजूला रोडनं लोक उभं टाकतात, पण आपल्याला इथं काय करता येईल? जर ग्रामपंचायतची जागा नसेल तर मार्केट कमिटीचे आजी माजी सभापती बी इथं स्टेजवर बसलेले आहेत. एका बाजूला डाव्या बाजूला सध्याचे सभापती आहेत, उजव्या बाजूला माजी सभापती आहेत, उपसभापती उभे टाकलेत. मी यायला सगळ्यांना विनंती करतो की आपला जवळा बाजार हा आहे तुमचं आमचं सगळ्यांचं महत्वाचं ठिकाण आहे. इथला व्यापार असेल, इथले व्यापाराच्या माध्यमातून शेतकरी असतील, कारण इथले व्यापारी शेतकऱ्याचेच मुलं इथे व्यापारी म्हणून आपल्या इथे शहरामध्ये आलेले गोपाळ. त्यामुळे मग आपल्या इथं डेव्हलपमेंटसाठी काय करता येईल, तर आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे की इथं बस स्टँड सुद्धा असलं पाहिजे की त्या माध्यमातून रहदारी त्या बाबतीमध्ये वाढत असते. मी तर या अधिवेशनामध्येच आपल्या पुलाचं काम, कारण दुसरे काही कामं राहिले तरी हरकत नाही, सगळा निधी त्याला टाकावा लागला तरी हरकत नाही, पण जवळपास तिथं चाळीस कोटी रुपयाचा पूल आपण लवकरात लवकर या विभागामध्ये करणार आहे. आणि जवळा बाजार बसस्थानकासाठी आपण सगळ्यांनी जर पुढाकार घेतला किंवा त्याच्यामध्ये काय मार्ग निघतोय हा जर काढला, कारण हट्ट्याच्या बस स्टँडसाठी आपण पाच कोटी रुपयाचा निधी आता मंजूर केलाय आणि त्या माध्यमातून हट्ट्यासारख्या गावामध्ये उपबाजारपेठ आहे तुमच्या जवळा बाजारची, तिथं बस स्टँड व्हायला म्हणजे इथं सुद्धा बस स्टँडची अत्यंत आवश्यकता आहे. आणि निश्चित विकास हा टप्प्याटप्प्यानं होत असतो. इथं आल्यानंतर आपण खूप मोठ्या प्रमाणावर निवेदन दिलेत. मी सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये आपली सगळी कामं करण्यासाठी मी तिथं तुम्हाला शब्द दिलेला आहे. रामतीर्थ स्मशानभूमीच्या बाबतीमधला विषय असेल, त्यानंतर शिक्षक कॉलनीतल्या रस्त्याच्या बाबतीमधला विषय असेल, वार्ड क्रमांक तीन मधल्या रस्त्याच्या विषयाच्या संदर्भात असेल, विविध सभागृह समाजाची आपण मागणी केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये आदित्य आहेर सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम सुद्धा करतायत. मी सुद्धा पुढच्या काळामध्ये या सगळ्या विकास कामाला टप्प्याटप्प्यानं गती देण्याचं काम करील हा शब्द मी तुम्ही सगळ्यांना देतो. आणि या रस्त्याचं उद्घाटन या सगळ्या स्टेजवरच्या मंडळीच्या हस्ते झालं असं मी त्याचं जाहीर करतो. चित्रवार साहेब इथे आपल्या सगळ्याला चित्रवार साहेबाचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा नंबर मी देतो, कारण हे कॉन्ट्रॅक्टर कामं सगळीकडे घेतात पण कामं करायला खूप अडचण आहे. आता इथं ढवळगावची मंडळी आलेली आहे. त्या दिवशी आम्ही रस्त्याचं उद्घाटन केलं, दोन दिवस त्यांना मशीन चालवली आणि ती मशीनच गायब झाली. आता तसं या जवळा बाजार रोडचं होऊ नये, कारण इथून जाणारे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या बाबतीमध्ये ही खूप मोठी समस्या त्या निमित्तानं तयार होऊ शकते. त्यामुळं डेप्युटी इंजिनियर साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालून या रस्त्याला कसं लवकरात लवकर करता येईल आणि त्याची गुणवत्ता कशा पद्धतीने राहता येईल यासाठी ते निश्चित प्रयत्न करतील. आपण सगळेजणांनी इथं आम्हाला आल्यानंतर मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल समस्त जवळा बाजार आणि पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्यांचेच मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.